ही बघ, ही कामाची यांची.
नाही हो, जरा ते धागा नाही ठेवू.
भांडी घासताना चापट मारीन तुझे.
तर काय भांडी घालायला मी माणूस ठेवले. जेवढी आमची भांडी निघतील तेवढे घाण होते ना ते
पण त्यांना माहिती नाही ना आपल्याला कसं पाहिजे काय पाहिजे.
हा.
मग आपण त्यांच्याकडून मोठा आणून आपण आपल्याला जसं पाहिजे तसं कापू शकतो.
<laughs> हे काय चालले?
त्याला दुसरे काम
रेसिपी तर एकदम कडकमध्ये आहे, बघू शकता तुम्ही. तर नमस्कार म्हटलं, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर अचानक असा प्लॅन केला आम्ही, तर असंच बसलो होतो टाइमपास. तर अं, मामाचा मुलगा देखील आला. त्या दिवशी त्यांनी चिकनची रेसिपी बनवली होती, ती मला खूप आवडली. आणि ती आयडिया म्हणजे ती शिकायला भेटेल ना आपल्याला, म्हणजे एक व्हिडिओ बनवत आहो, तुम्हाला देखील बघायला भेटेल कशी रेसिपी आहे. म्हणजे एकदम कडक लागली, म्हणजे खायला ना लई मजा आली. तर असा विचार केला का ती पण आपण बनवूया आता टाइमपास. तर आता चिकन आणले एक किलो मस्त आता, आणि आम्ही सर्व काय काय आणले तुम्हाला सर्व बघायला भेटेल. आणि शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओमध्ये राहा, ती रेसिपी नक्कीच बघा, कारण की तुम्ही इतर लेडीज महिला जेव्हा म्हणत तुम्ही बघितलं असेल. तर आता आमचा शेफ आहे बॉय, बॉय आमचा बसले तर बघू शकता बॉय. तर हा रेसिपी बनवेल आणि तुम्हाला मी कंटिन्यू, तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला पूर्ण काय काय डेट टू डेट तुम्हाला दाखवीन, हे टाकलं जातं ते टाकलं जातं. कारण का कोण घरात नसलं तर मी पण बघून व्हिडिओ बघून बनवू शकतो. चला घेऊ चला आपण रेसिपी. आता ही अंडी आणले, भंगारा विकत घेतले. Thank you रे. पाच रुपयाचं लोंड काय करा नाही वाटतं. चल ना घेऊ चल ना. तर हा तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय आणले आता मस्त सर्व काय आम्ही निघत सामान आणले. हे बघा, लाल मिरची, ही धना पावडर, जिरा, मिरची आणि काजू आहेत. बाकी आपले गरम मसाले घरचे आगरी कोली पद्धतीने. आणि टांबाडा बोलतो एक किलो टाकू बोलतं, म्हणजे आंबट सुंबट. आणि कोथिंबीर, कोथिंबीरचे बोलते मुलांना सगळं टाकू बोलते, मुलांना सगळं टाकायचे का? हे ना अद्रक, मिरची आहेत आणि लसूण बिसून. आणि हे बघा ही दही, बोलतो दहीचं बोलतो पूर्ण पाणी करायचा ना, पूर्ण वाटर लावून ठेवायचा. <laughs> तर पहिले प्रथम आपण चिकन धुवून घेऊया. तेव्हा चिकन घेतलं तुम्हाला तिथं. हे चिकन कोणच्या आणले माहिती आहे का? हे चिकन नाही, निसारवाले आणले आम्ही गावांच्या. निसारवाले आणले ना. हा.
हा.
बाबा, हे चिकनचे पीस बघ किती मोठे गेले त्यांनी.
मोठ्यांलेच पाहिजेत पीस.
ठीक आहे सर, धुवून घ्या मग आता. नल बघतो आमचं पाणी टाकिंग पाणी कमी आहे ना. व्हिडिओ कुर्ती येलता खाली. चिकन धुले मस्त आता. ते कालच्या साईडला करता नको येऊ. ठीक आहे. पहिले प्रथम तुम्ही असं चिकन वगैरे चांगलं एकदम पद्धतीने धुवून घ्या, कारण की रगात बिगात असं सर्व काढून टाका ते.
तर काहीच मी याची रेसिपी चेक केली त्या दिवशी, त्यांनी रात्री आणली होती, पण ती मी त्या रात्री नाही घाली, मला उपवास होता, दुसऱ्या दिवशी घाली मी गरम करून, पण एक नंबर लागली. त्याच्यामुळे मी साडेचारशे रुपये खर्च केला, नाही तर मी कशाला खर्च केला असता, कारण की मटेरियल आणला, चिकन पण आणला एक किलो, त्याच्यानंतर ते छोट्या छोट्या गोष्टी माहिती आहे ना, कोथिंबीर बिथिंबीर झाली आहे, ते छोट्या छोट्या गोष्टी पण मटेरियल गेले साडेचारशे संपले. तर आता बघू चला साडेचारशे रुपये वसूल करू आपण यांच्याकडून, पूर्ण मेहनत करून घेऊ यांच्याकडून आपण, आणि तुम्हाला ती रेसिपी बघायला भेटेल. स्पेशल तुमच्यासाठी घेऊन आला आहे मी, म्हणून तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कारण की आता ब्लॉग तर निघत नाही, कुठं जात पण नाही मी, त्याच्यामुळे तुम्हाला एक रेसिपी घेऊन आलो आहे, बॉय रेसिपी. तर मंडळी आता लाईट गेले, तर आता वाटण करायचं पूर्ण वांदं झालं आमचे. तर आता आम्ही सर्व साहित्य ना ताटामध्ये टाकतो, मसाला मसाला आहेत ना ते सर्व तिथं ठेवून तुम्हाला दाखवतो कोणतं कोणतं आम्ही काय काय यूज करू, म्हणजे ते सर्व साहित्य आहेत ना सर्व तुम्हाला बघायला भेटेलच. ते आता साहित्य <laughs> रचायला घेतलं आमच्या कुकनी, तर आता बघू चला काहीतरी जुगाड करू, लाईट गेले तर काय खलबत्त्यामध्ये चेचावं लागेल. तर तुम्ही कंटिन्यू राहा, पूर्ण रेसिपी बघा, पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, तुम्हाला देखील मजा येईल. म्हणजे मजा म्हणजे एन्जॉय एन्जॉय मजा नाही असा, पण फक्त तुम्ही रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल. घरगुती आपला लाल मसाला, त्याच्यानंतर धना पावडर, जिरा पावडर आणि त्याची आमचूर थोडासा घ्यायचा आमचूर, आणि काला नमक ना आपला घरगुती गरम मसाला, त्याच्यानंतर पुदिना घेतला थोडंसं फक्त पुदिना घ्यायचा, त्याच्यानंतर कोथिंबीर, मिरची आणि कस्तुरी मेथी आणि आपली हळद ना. आता अद्रक लसूणची पेस्ट तुम्ही घेऊ शकता, अतिउत्तम होईल. पण आता लाईट गेली होती त्याच्यामुळे आम्ही खलबत्त्यामध्ये चेच चेच केले ना ठेवले इथं. तुझं काय झालं रे इथं? अरे
त्यांनी चिकनचे पीस थोडेसे पातळ करायचे.
अरे वा, एक नंबर. म्हणजे यांनी सांगताना बोलते चिकनचं पीस बोलतो मोठी मोठी आण, बोलतो मजा येईल बोलतं. आता इथे मोठाले आणल्यात नाही, कापायला गेले दोन दोन तुकडे करतात, म्हणजे यो घरात पण कोंबडीवाला बांधले. <laughs> काय बोलशील? हे असं कुक ना, हे असं कुक कुठे घेऊन जाऊ नका तुम्ही.
तर कसं कसं असतं माहितीये का, आपण त्यांना माहिती नाही ना आपल्याला कसं पाहिजे काय पाहिजे, मग आपण त्यांच्याकडून मोठं आणून आपण आपल्याला जसं पाहिजे तसं कापून
हा <laughs> हे काय चालले
त्याला दुसरं एक काम लावून दिलं.
तुम्ही? मला ते समजत नाही, एवढं मटेरियल बघून माझं डोलं घुमायला लागले. आपल्या गावच्या बाया कशा बनवायच्या? तुम्ही रोजचं ते जेवणामध्ये टाकतात ते रेग्युलर, ते फक्त बघा खाली आम्ही एवढं टाकलं म्हणजे रचून ठेवलेत ना आम्ही सर्व, त्याच्यामुळे तुम्हाला वाटतील ते जास्त आहेत, असं काय विषय नाही. फक्त तुम्ही बघा पुढची रेसिपी, म्हणजे कंटिन्यू राहा तुम्ही, पूर्ण तुम्हाला बघायला भेटेल व्हिडिओमध्ये. आता हे चिकन एकदम तो चपटं चपटं करतं, रेसिपी एकदम हटकी आहे. नक्की तुम्ही असा बोटा चाटाल, कधी कधी आयुष्यात चाटले नसतील ना ते चाटाल तुम्ही मोठा. तर चला कंटिन्यू राहा तुम्ही.
ठेव.
तर काय
तुझीला चापट मारीन तुझ्या.
भांडी घालायला मी माणूस ठेवले, जेवढे आमची भांडी निघतील तेवढे घाण होते ना, ते सर्व इथे साफ करायला ठेवले आम्ही इथं. बघ कसं साफ करतो. पोरींना पण फेल घालवील, पोरींपेक्षा एकदम चकाचक एकदम घासतो, बघू शकता तुम्ही. कोणत्या घरा कामाला लावत असेल तर लावू शकते अहो. तुम्ही अगोदर त्याच्यामध्ये तेल टाकून घ्या. दोन पले आम्ही तेल टाकले त्याच्यामध्ये. तुम्ही अंदाजे टाका, म्हणजे तुमचं चिकन असेल तेवढं त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. तर आता आपण आपला मसाला टाकूया, घरगुती मसाला, लाल कलरचा मसाला अगोदर टाकून घेऊ याच्यामध्ये. म्हणजे अद-, अद्रक लसूणची पेस्ट टाकू शकता तुम्ही त्याच्यामध्ये थोडी.
मिरची टाका, थोडी मिरची घ्यायची त्याच्यामध्ये टाकायला.
धना पावडर टाकायची. पटकन जेवढे आपण मटेरियल काढलं होतं ना ताटलीमध्ये ते सर्व टाकून द्यायचं त्याच्यामध्ये. पूर्ण घाटून घ्यायचं याला मसाल्याला.
तर आता पूर्ण मसाले आपले घाटून झाले आहेत. तुमच्या म्हणजे नमक तुम्ही ना तुमच्या चिकनच्या हिशोबामध्ये तुम्ही नमक टाका तुमच्या अंदाजेनुसार. आता आपण दही टाकून घेऊया. दही एकदम घट्ट, ते पाणी टाकलं नाही, पाणी टाकलं तर कसं ते पूर्ण गिलं गिलं होऊन जातो ना, त्याच्यामुळे पूर्ण सुका दही टाकले, बघू शकता तुम्ही. सर्व मटेरियल आपला व्यवस्थित सर्व टाकून आपण मिक्स केले. आता त्याच्यामध्ये येईल चिकन, चिकनला पण त्याच्यामध्ये टाकून मॅग्नेट करून मॅ-, मॅरिनेट करून घेऊया आपण. आता लिंबू पण टाकू त्याच्यामध्ये, आम्ही पूर्ण एक लिंबू टाकू. तर ते मखनी काहीतरी बोलला तो, मखनी ग्रेव्ही म्हणजे आता आपलं चिकन मॅरिनेट झाला ना, तो फ्राय पण करायचं. फ्राय झाल्यानंतर मखनी ग्रेव्ही येईल, त्या ग्रेव्हीमध्ये नंतर टाकून तुम्हाला ते बघायला भेटेलच पुढं. ते मला पण तेवढं काही ते नॉलेज नाही त्या रेसिपीचा. तर आता आमचा कुक सांगतो तसं तुम्हाला मी अपडेट देत राहतो. आता आपली पहिले प्रथम काय झाला, सर्व मटेरियल आपण चिकनच्या याच्यामध्ये पतेल्यामध्ये टाकून शा सर्व मॅरिनेट करून घेतला. हा पहिले प्रथम आपला झाला. आता दुसरा प्रथम म्हणजे आपली ती ग्रेव्ही बनवायची आपल्याला, मखनी ग्रेव्ही काय आहे ती बघ बनवायची आहे. त्याच्यामुळे तुम्ही कंटिन्यू राहा आणि आपलं भाषण थोडा ऐकत राहा तुम्ही. बस काय काय मखनी ग्रेव्हीसाठी लागतो ना, बघू शकता तुम्ही. आता इथे लसूण, अद्रक, मिरची आणि ही लाल मिरची आपली, आणि कांदा घ्यायचा तुम्हाला तुमची चिकनची हिशोबाने चार ते पाच कांदे घ्या चालतील. आणि इथे टॅमॅटो पण घेतले सात ते सात, म्हणजे एक किलो घेतले चालतील, आम्ही सात ते सात घेतल्यात. आणि कोथिंबीर घ्यायची, अशी डेकणं काय बोलतो त्याला, दांड्या, तर या घ्यायच्या.
दांड्या मुलासकट
दांड्या, टमाटर एक किलो, कांदा चार ते पाच, लसूण, अद्रक, मिरची तुम्ही इथून बघू शकता काश्मीर लाल मिरची, धना पावडर आणि हळद आणि कस्तुरी मेथी, एवढे चार आयटम.
आणि हे
एक चम्मच जिरं टाका, त्याच्यानंतर कांदा टाका. कांद्याला पूर्ण मारून घ्या तुम्ही, मारामारी करा त्याच्यासोबत, पूर्ण लाल होईपर्यंत तुम्ही त्याला भाजा. आपली अशीच मजाक मस्ती करताना रेसिपी आहे. कुकनी माझ्या हाताने दिले सर्व बोलतो, सर्व साहित्य तूच टाकणार, तूच मार बोलतो, पण इथे मग घाम फुटला. गॅसवर राहणं म्हणजे खाऊ गोष्ट नाही आहे. आपली घरची आई बहिणी कशा काम करतात ते आपल्याला माहिती आहे, ते आता समजतं. अरे बघा त्यावेळेस विरोध गेले लगेच माझ्या. अरे
ब्लॉगर फक्त आपला युट्यूबसाठी येतं, व्हिडिओ करासाठी. आता मागं उभं राहिले, घाम फुटले तर खूपच्या हातानं दिलेला त्याने वापस कालता घाटेल बोलता.
नाही विषय काय, असा विषय नाही, असा विषय काय नाही, काय गरमी झाली म्हणून साईडला निघलो मी. तर काय आता मस्त कांदा व्यवस्थित मेलेला आहे, बघू शकता तुम्ही, म्हणजे एकदम भाजले व्यवस्थित. त्याच्यामध्ये टाकूया आता मसाला टाकूया आपण, ते तुम्हाला दाखवले मी तेवढे सर्व मसाले याच्यामध्ये टाकून व्यवस्थित घासून घ्या. सर्व तुम्ही स्टेप बघा, कटलू नका एवढं आयटम बघूनशा. एकदा तुम्ही ट्राय करा घरामध्ये. मिरची आणि लसूण टाका, अद्रक, हे लाल मिरची टाका. काय बुक्का करतो रे, विलायची, अरे विलायची दाखवायला विसरलो तुम्हाला मी, विलायची पण टाकायची. पूर्ण व्यवस्थित भाजून घ्या याला पण. मसाला पण व्यवस्थित भाजून झाला तर त्याच्या-, त्याच्यामध्ये आता आपण टमाटर टाकूया. <clears throat> टमाटर नंतर ते कोथिंबीरचे देखणे आणि ते काजू पण टाकूया याच्यामध्ये आपण. तुम्ही सर्व व्यवस्थित बघा. आता याच्यामध्ये आपण बटर पण टाकू, तुम्हाला बोललो ना अमूलचं बटर आणले आपण आधी अर्धा दोन चम्मचची, पण तुम्ही बटर टाकू शकता याच्यामध्ये. आता आम्ही डायरेक्ट अर्धी वडी टाकली, कारण की आमच्याकडे भरपूर बटर आहे ना, म्हणून. व्यवस्थित एकदम पूर्ण घाटलून घेऊ. कांदा पण एकदम, अ, व्यवस्थित मेले आणि टमाटर पण व्यवस्थित एकदम भाजून घेऊ आपण. त्याच्यानंतर मध्ये मिक्सरमध्ये पेस्ट करू, ते मखनी काय बोलतात त्याला, हां, मखनी ग्रेव्ही तयार होईल.
मखनी ग्रेव्ही.
सर तुम्ही त्याच्यामध्ये नमक टाकू शकता थोडासा, नमक टाका थोडा. तर त्याच्यावरती आपण, अ, झाकण ठेवून स्लो गॅसवरती त्याला दहा ते पंधरा मिनिटं आपण व्यवस्थित थंड विंड एकदम मस्त केलं, एकदम फॅन खाली त्याला. आता आपण मिक्सरमध्ये त्याला वाटून घेऊया, याची पेस्ट करून घेऊया, नंतर तुम्हाला अपडेट दाखवतो पुढची. पूर्ण असा पेस्टमध्ये ना पूर्ण पेस्ट करायची, एकदम पूर्ण नील झाला पाहिजे, असा काही थोडा पण असं मोठं मोठं काय ठेवायचं नाही. एकदम आता बघा व्यवस्थित झाला आमचा. तर चला पुढं तुम्हाला दाखवतो अजून काय काय आहे ते.
ही बघ, ही घाम आळशी यांची.
वाह क्या सीन है.
काय जरा ते जागा नेला जरा.
केली कामा भरली पोटा, केली कामा भरली पोटा.
तर बघू शकता फायनली केलंय आणि साफ करायलाच लागला,
मम्मी येऊन बोलून गेली ना, काय बोलली ना मम्मी?
नाही तर कमटर उपट्या घालील, म्हणून हे सगळं करायला लागतं.
नाही थोडीशी डोळ्यात झोप होती ना जरा, झोपजन भला वाटत झोप उडली आता.
आता उडले असेल ना, दोघांना कामाला लावला बिचारे.
तर काही थोडं आता आपलं हे निघत आपण ते एक तास झाला होता मॅरिनेट करून ठेवलं होतं ना चिकन फ्रीजमध्ये, तर त्याच्यानंतर काढून आता मस्त थोडा तंदुरुस्त टाईप जरा लागलं पाहिजे ना चिकन, तर त्याच्यामुळे थोडंसं मी फ्राय करतो. बाकी आता आपण राहिलेलं आहे ते तव्यावरती फ्राय करूया, बटर बिटर टाकून, बटर टाकून आणि ऑइल टाकून थोडं ते फ्राय करू. त्याच्यानंतर ती भाजी बनवू द्यायची आपण. तुम्ही कंटिन्यू राहा. तर बघा फक्त आम्ही कसं काय करतो. थोडंसं तंदुरुस्त टाईप लागेल ना, त्याच्यामुळे मजा येईल जरा खायला पण. रेसिपी तर एकदम कडकमध्ये आहे, बघू शकता तुम्ही. थोडा टाईम जातो पण फुल मजा येते. थोडंसं पकवून घ्यायचं आहे ना, थोडंसं असं शिजलं पाहिजेत. अरे याच्याने बोलू. हे कुक बघा आमचा रशियन कुक आहे. <laughs> त्याच्यामध्ये बटर टाकले आणि तूप पण टाकले. हे बघ माझं तंदूर मस्त झाले आता. जर आईच जर दोन मिनिटं आली ना, आईच फक्त दोन मिनिटं घाईच्या नवीन किचनमध्ये आली ना, आम्हाला आवरे शिवा देईल असं बघल्यावर राज शिवा देईल. पण जाऊन दे, नाही येईल तर बरे, आम्ही कडी लावून ठेवली त्याची. तर मंडळी पूर्ण आता आपलं चिकन वगैरे सर्व फ्राय करून झालं आहे. अशा पद्धतीने तुम्ही चिकन फ्राय करा. त्याच्यानंतर मग थोडं अद्रक, मिरची आणि लसूण अशा पद्धतीने कापा. आता आपण याच्यामध्ये कढईमध्ये आपल्या तेल टाकले, त्याच्यानंतर हे दोन बटर पण टाकून देऊया याच्यामध्ये. तेल आल्यावरती तेल तेल आल आलंय, पूर्ण बटर टाकले आपण त्याच्यामध्ये. आणि आम्ही मस्त भांडी घासायला माणूस ठेवले, बघू शकता तुम्ही. पूर्ण टोटली टोटली पूर्ण भांडी आणि घातल्यात.
जाता उठायला ठेवले.
आणि बघू शकता तुम्ही काय घाण घाण शब्द वापरतो हा, काय काय घाण शब्द वापरतो. लाज वाटते का तुला? त्यात काय भांडी घासतो का?
तसं नाही, तसं मी लोकांना घाबरत नाही. भांडी माझ्या घरची घासतात, मी कुठे लोकांची इथे जातो घासायला.
आता आपण त्याच्यात त्याच्यामध्ये आता कांदा टाकून घेऊया आपण. पूर्ण कांदा एकदम लाल करू. त्याच्यानंतर मग हे मिरची पण टाकू, अद्रक लसूण पेस्ट सर्व टाकूया.
व्यवस्थित एकदम घाटलून घे त्यांना. ह्याच पास कर ना. साला कुक ते है सब मेरे को बताना पड़ता है. तू काय का पटक्यान कुठं ऑर्डरला दिसला ना तुम्हाला, पटक्यान त्याला बोलून तुम्ही घरान त्याला सांगा भाजी बनवून द्या, चिकन बनवून द्यायला की देईल, दिसेल ना. <laughs> त्याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर टाकू आपण. असं घातला का
म्हणजे राईस गाठण कर.
काय? आता आपण ते सर्व पेस्ट केली होती ना, ते सर्व याच्यामध्ये टाकू.
साखर कुठे?
आता आपण याला शिजत ठेवले, त्याची पंधरा मिनटं तरी शिजत राहू दे याला. आता थोडंसं चिकन आपण तो फ्राय केला होता ना, आता त्याला थोडं कुस्करू, म्हणजे कसं डबकं वारतील ना. <laughs>
डबकं मारतील ना, टेस्ट चांगला होईल.
हा तेच टेस्ट पण येईल आणि डबकं पण वारतील, असंच काय इरादा आहे भाईचा. पण हे जास्त लोक खाणार नाही, आम्ही तीन ते चार जणच आहे फक्त. पण वाट लावून ठेवून आता पूर्ण संपवून टाकू. तर काय आता मस्त शिजले आपली ग्रेव्ही, पंधरा ते वीस मिनटामध्ये शिजून झाले. त्याच्यामध्ये टाकू चिकन आता आपण. तर काही मस्त आता चिकन वगैरे टाकून आता ग्रेव्ही झाली रेडी. त्याच्यामध्ये थोडं फक्त आपण गरम मसाला टाकू, अजून टेस्ट येईल. तर आता याच्यामध्ये थोडं आपण ब-, पूर्ण बटर टाकू, टाकू बटर. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया मस्त. तर काय आता पूर्ण रेसिपी आपली रेडी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण बटर टाकले, बटर चिकन, त्याचं नाव आहे बटर चिकन म्हणून मला काय माहिती नव्हतं नाव तेवढं, टेस्टचं म्हणून त्याला भारी आहे म्हणून. तर ठीक आहे, चला आता रेसिपी तर आपली रेडी झाली एकदम सर्व, तुम्ही तर बघितली असेल कशी रेडी झाली ती. आणि विशेष काय माहिती आहे, त्याला अजून टेस्ट येण्यासाठी ती फ्रेश क्रीम भेटते ना व्हाईटवाली, तर ती टाकली तर अजून टेस्ट येते. बटर आणि फ्रेश क्रीम, तर फ्रेश क्रीम आपल्याकडे नव्हतीच, ती उसनी घेऊन आल्या आम्ही नानीजवळच्या.
सोनू आणि अंशू thank you thank you. तर तेच दिले आपल्याला. तरी बघा वाटीन आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. आता मला माहिती नाही किती टाकायचे, टाकले मी अंदाजे. आता वाटोला लागला तर लय शिवाय येतील म्हणे. तर काहीच घेतले आता मी थोडी टेस्टिंग करायला, टेस्ट करून घेतो थोडीशी. म्हणजे भाकर पण घेतले, एक भाकर घेतले, खातो जरा मस्त की कसं लागतं ना बघता मग आता मी डबका घेतो. एक नंबर आहे, थोडंसं नमक कमी आहे, टाकतो जरा, तर भारी झाले. हे अशी पहिली फर्स्ट टाइम आम्ही रेसिपी बनवले. तुम्हाला अजून कोणती पाहिजे असेल ना फक्त तुम्ही कमेंट करा फक्त क- दादा ही रेसिपी
क्या बोला, क्या बोला? मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
पाहिजे, ही पाहिजे, आम्ही ना नक्कीच आणू तुमच्यासाठी काहीतरी लॉजिक लावून.